नेत्रहीन विद्यार्थ्यांसाठी पहिली विशेष सहल, निसर्गाचा अनोखा स्पर्श अनुभवला. स्पर्शाच्या माध्यमातून निसर्ग सौंदर्याचा मनमोहक आनंद. शहरात पहिल्यांदाच नेत्रहीन विद्यार्थ्यांसाठी विशेष सहलीचे आयोजन करण्यात आले. पोलीस नागरिक समन्वय समितीचे प्रधान समन्वयक भारत तसेच केंद्रीय ग्रामसभा अध्यक्ष प्रवीणजी राऊत आणि अंध विद्यार्थी संघटनेच्या वतीने ही सहल आयोजित करण्यात आली. सीताबर्डी येथील भगिनी मंडळातून सहलीची सुरुवात झाली. गिरड, लसनपूर आणि टाकळघाट परिसरातील विविध ठिकाणांना या विद्यार्थ्यांनी भेट दिली. सामान्यतः निसर्ग सौंदर्य डोळ्यांनी पाहून अनुभवले जाते, मात्र या विद्यार्थ्यांनी निसर्ग फक्त स्पर्शाच्या माध्यमातून जाणून घेतला. वृक्षांचे खोड, पाने, फुलांचे सौंदर्य, वाऱ्याची झुळूक, विविध स्थळांचे अस्तित्व त्यांनी हातांनी आणि संवेदनांनी अनुभवले. या आगळ्या वेगळ्या सहलीमुळे विद्यार्थ्यांना आनंददायी अनुभव मिळाला. निसर्ग सौंदर्य त्यांनी मनातील डोळ्यांनी अनुभवले आणि सहलीचा मनमुराद आनंद लुटला. या उपक्रमामुळे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी नवी संधी उपलब्ध झाली असून भविष्यात अशा आणखी सहलींचे आयोजन होण्याची अपेक्षा आहे.
किती फरक आहे, काय सांगा?
याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. याच्यामध्ये जो थ्रिल येतो, माणसाला एक वेगळं स्फूर्ती असते की आपण यार काहीतरी वेगळं काम करतो आणि चांगलं यांच्यासोबत टाइम स्पेंड करतो आहे. हा एक चांगला क्षण आहे आणि हा शैक्षणिक क्षण आपण घालवण्याचा प्रयत्न करतो.
स्पॉटवर जाऊन कुठल्याही वस्तू बघणं आणि स्पर्शाने त्याचा अनुभव घेणं किती फरक आहे?
आपण बघा, आज मोबाईल वापरतो. मोबाईलच्या दुनियामध्ये आपण प्रत्येक ठिकाणी कॅप्चर करण्याच्या हिशोबाने जातोय, पण आपण यांच्यासोबत गेल्यानंतर आपल्याला मोबाईल न जाता आपण त्याला त्या अनुभवाला कसं आस्वाद घेता येईल, म्हणजे तिथलं वातावरण कसं आहे, तिथला आवाज कुठले आहे, नदी नाल्याचे आवाज वगैरे, ते सर्व आपल्याला तिथे ऐकायला भेटतील. एक वेगळा क्षण आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव कैलाश पाले, फोकस कॉम्पिटिशनमध्ये आहे.
पोलीस कमिटीकडनं आणि अंधविद्यार्थी संघटनेच्या मार्फत आमच्या अंधविद्यार्थ्यांची एक सहल गिरड आणि लसणपूर, टाकळघाट अशा तीनही परिसर आम्हाला बघण्यास मिळणार आहे. तर आम्ही दृष्टीहीन बांधव सर्वच जण खुशीमध्ये आहोत की आम्हाला पहिल्यांदा हे बघण्यास मिळत आहे आणि सर्वच जण आनंद घेतील असं मला अपेक्षा पण वाटत आहे.
नॉर्मल मुलांपेक्षा स्पर्शाने प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्यावा निसर्गाचा, हा अनुभव किती वेगळा आहे?
नॉर्मलच्या दृष्टिकोनातून आमचे दृष्टीहीन बांधव स्पर्शाच्या माध्यमातून आणि इमॅजिन करतील की ते स्वतः किती मोठा परिसर आहे आणि किती कलाकौशल्य त्यामध्ये कला म्हणजे कलाकौशल्य त्यांनी तयार केलेले असावे, ते आम्ही प्रत्यक्षपणे बघण्याचा प्रयत्न करू.
Welcome to Ambika Greens, a new way of life. Lavish comforts, timeless elegance, Ambika Greens by Time Must Properties.
The first premium project on Umred Road offering quality development at an affordable price. Experience happiness, luxury, and peace in Nagpur's most promising location. Well connected to prominent residents and city highlights. A harmonious blend of nature and modern living for your family. Thoughtful amenities designed for a blissful, progressive lifestyle. Concrete internal roads, children's play area, and more, everything you need for a comfortable life. Reimagine life with Time Must Properties. Your dream home awaits at Ambika Greens, Umred Road.